नमस्कार मित्रांनो, आणखी एक सरळसेवेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अतिशय महत्त्वाची मित्रांनो या ठिकाणी ही जाहिरात आहे आणि यामध्ये पहा, 10वी पासवर, 12वी पासवर, ग्रॅज्युएशन, इंजिनिअरिंग सर्वच जे विद्यार्थी पदवीधारक आहेत, म्हणजे 10वीपासून तर सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सुवर्ण संधी असणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, कधीपासून फॉर्म भरणं चालू होणार आहे, नोकरीचे ठिकाण कुठं असणार आहे, ऑनलाईन अर्ज कसे भरायचे आहेत, फी किती असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ह्या परीक्षा ऑनलाईन तुमच्या होणार आहेत आणि अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण या ठिकाणी ह्या जागा निघाल्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या जागा आहेत मित्रांनो, सर्व जागा ह्या महत्त्वाच्या असणार आहेत. तर चला संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा आणि गणित, बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर GK सर्वच व्हिडिओ आपण प्लेलिस्टमध्ये, त्या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आरोग्यसेवक पदासाठी सुद्धा प्लेलिस्ट आहे, त्याच्यानंतर पोलीस भरतीच्या सुद्धा प्लेलिस्ट आहे, जसे की GK असेल, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश सर्वांच्या प्लेलिस्ट आहेत. सर्व म्हणजे कोणत्याही पदाची तुम्ही तयारी करत असाल तर संपूर्ण मटेरियल तुम्हाला आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये मिळून जाणार आहे. जर आशा करतो मित्रांनो तुम्ही सर्वांनी जर ही प्लेलिस्ट जर पाहिली तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा, आपण ही महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, लोकमत वृत्तपत्रामध्ये ही बातमी आलेली आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण या ठिकाणी जागा निघाल्या आहेत मित्रांनो. पहा, 10वी पासवर ह्या जागा असणार आहेत. आता तुम्हाला हे जे काही संपूर्ण जाहिरात कुठे भेटणार आहे तर पहा, ही वेबसाईट ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता. पहा, apmckalyan.government.in या वेबसाईटवर जाऊ शकता किंवा kalyanapmc.com या वेबसाईटवर जाऊन सुद्धा संपूर्ण जाहिरात म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर उमेदवारांना अर्ज कधीपासून करायचा पहा, संकेतस्थळ सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलं आहे. 20/3/2024 पासून तर 2/4/2024 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज या ठिकाणी करायचा, ऑनलाईन अर्ज करायचा. पहा, ऑनलाईन परीक्षा शुल्क अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक पहा 2/4/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार, म्हणजे तुम्हाला शेवटची तारीख असणार आहे 2 एप्रिल 2024 ही तुमची शेवटची तारीख असणार आहे. पहा, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक बाजार समितीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पहा, ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड कधी करायचं आहे तर परीक्षा हे संकेतस्थळावर परीक्षा 7 दिवस अगोदर तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी जे काय तुमचं ॲडमिट कार्ड आहे प्रसिद्ध होणार आहे. त्याच्यानंतर कागदपत्रे पडताळणी व मुलाखतीचा दिनांकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बाजार समितीच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे या जी की संकेतस्थळ असणार आहे, 2 संकेतस्थळ तुम्हाला या ठिकाणी कंटिन्यू चेक करत राहायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब करून जर ठेवलं तर या ठिकाणी मी तुम्हाला यावर व्हिडिओ बनवून देणार आहे. म्हणजे ज्यावेळेस मी कुठल्याही प्रकारे अपडेट पडेल त्यावेळेस मी त्यावर एक व्हिडिओ बनवेल, त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, 20 तारखेपासून हे फॉर्म चालू होत आहेत आणि 2 एप्रिलपर्यंत हे फॉर्म भरायचे आहे, सायंकाळी 5 वाजेपर्यंत. चांगले पद असणार यामध्ये शिपाईसुद्धा आहे, इंजिनियरसुद्धा आहे, सुपरवायझरसुद्धा पद आहे. याच्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्षसुद्धा हे पद आहे. संपूर्ण पद या ठिकाणी असणार आहेत. हे या ठिकाणी दूरध्वनी क्रमांकसुद्धा तुम्हाला दिलेले आहे. या दूरध्वनी क्रमांकावर सुद्धा तुम्ही या ठिकाणी मित्रांनो ईमेलसुद्धा दिलेले आहे. ईमेलवर सुद्धा जाऊन तुम्ही या ठिकाणी माहिती घेऊ शकता किंवा त्यांना ईमेलसुद्धा करू शकता किंवा या दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.